मुंबईमध्ये काल एक मोठी घटना घडली. मुंबईतील मुसळधार पावसाचा काल मोनोरेलला फटका बसला. भक्ती पार्क इथं मोनोरेल अडकलेली होती. संध्याकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमाराला मोनोरेल अडकून पडली. यातल्या पाचशे ब्याऐंशी प्रवाशांच्या सुटकेसाठी अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. दरम्यान तांत्रिक कारणामुळे बंद पडलेल्या मोनोरेलमधील वातानुकूलित यंत्रणा सुद्धा बंद पडलेली होती. त्यामुळे नागरिकांना त्रास होऊ लागला. एका प्रवाशाला या दरम्यान भोवळ आलेली तर काहींना गुदमरल्यासारखं वाटायला लागलं. यामुळे घाबरलेल्या प्रवाशांपैकी काहींनी मोनोरेलच्या खिडकीची काच फोडून हवा मिळवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अग्निशमन दलाकडून युद्ध पातळीवर मदत कार्य राबवून प्रवाशांची सुटका करण्यात आली. तब्बल चार तासांनंतर मोनोरेलमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय.
More than sixty sixty five percent बाहर निकाल दिया. रेस्क्यू टीम तो बराबर काम कर रहा है, फायर ब्रिगेड साथ दे रहा है. जनता भी सोचना चाहिए कितना कैपेसिटी है. बारिश गिर रहा है बोल के सब रोड और दूसरा ट्रेन बंद है, मोनोरेल चालू है, इसलिए ओवर कैपेसिटी से जास्ती जनता जाने से ये प्रॉब्लम हुआ. गाड़ी भी ऐसा टेढ़ा हो गया, अच्छा हो गया गाड़ी रुका, नहीं तो उनका जान का खतरा था. तो, तो इसमें कोई पूछने वाला नहीं है बोल के डायरेक्ट जास्ती ओवरलोड का वजह से ही हुआ है. बाकी तो साठ पैंसठ परसेंट का ऊपर निकाल दिया, अभी सब बाकी भी आ जाएगा, सेफ है, नो प्रॉब्लम.
तर काल मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतूक, लोकल वाहतूक ठप्प झालेली होती आणि त्यामुळेच अनेकांनी मोनोरेलचा पर्याय निवडलेला होता. मात्र मोनोरेल ही अडकली आणि यामध्ये पाचशे ब्याऐंशी प्रवासी हे अडकलेले होते. जवळपास सहा सव्वा सहा वाजता ही मोनोरेल अडकलेली होती आणि दहा साडेदहा वाजेपर्यंत हे बचाव कार्य सुरू होतं.
भक्ती पार्क ते चेंबूर दरम्यान आर एस टी फोरमध्ये वीज पुरवठा जे होता ते खंडित झाला आणि त्यामध्ये basically five hundred eighty two passenger होते. त्या ट्रेनची कॅपॅसिटीपेक्षा जास्त पॅसेंजर होते. त्याच्यामध्ये या वलनावर त्याच्या ट्रेनच्या जे करंट कलेक्टर शू आणि पॉवर रेल या दोघांमध्ये संबंध तुटला. त्याच्यामुळे या ट्रेनला जे विद्युत पुरवठा होता तो खंडित झाला आणि एमर्जन्सी ब्रेक लागली.
Zee चोवीस तास.